श्रीचं सगळ्यांच्याच घरी, सगळ्यांच्याच गावात आगमन झालेलं आहे. प्रथमतः मी या गणेशोत्सवाच्या श्रींच्या आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी अनेक दिवसाची मागणी होती आणि पूर्ण टाकोबाईच्या वाडीचं कुलदैवत श्री ज्योतिबा आहे आणि या ठिकाणी ज्योतिबाचं मंदिर झाले पाहिजे. विशेषतः मुंबई मित्रमंडळ असतील किंवा येथील दत्तगुरू सेवा मंडळ असेल, या सर्वांचीच अनेक दिवसांची ती मागणी होती की या ठिकाणी मंदिर व्हावं. आणि त्याच गोष्टीतून काही समज गैरसमज झाले, परत नंतर ते सर्व बसून बैठक घेऊन आपण मिटवले आणि आपल्या सर्वांच्या दत्तगुरू सेवा मंडळाच्या मागणीनुसार या ठिकाणी ज्योतिबा मंदिराचं गाभाऱ्याचं काम बाबांच्या कानावर आम्ही ती गोष्ट घातली की ह्या ठिकाणी गाभारा करून आपल्याला दिलं पाहिजे. तर तात्काळ बाबांनी ती मागणी मान्य केली. मान्य श्रीमंत आमदार श्रीमंत रामराजे साहेब यांच्या आमदार फंडामधून तात्काळ या ठिकाणी आपल्याला 5 लाख रुपये मंजूर करून दिले. त्याबद्दल मी महाराज साहेब असतील, बाबा असतील, आमदार साहेब असतील यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण 2-3 दिवसामध्येच ह्या सर्व घडामोडी झाल्या आणि उद्या या ठिकाणी त्याची अंतिम मंजुरीही होईल आणि नंतर काम टेंडरला या ठिकाणी जाईल. टाकोबाईच्या वाडीमध्ये जी जी काही विकासाची कामं आपण झालेलं बघतोय, ज्या मंदिरामध्ये आपण ज्या सभामंडपामध्ये बसलोय ती सुद्धा सभामंडप राजे गटाच्या माध्यमातून झालेला आहे. या ठिकाणी कापशी टाकोबाईची वाडी सासवड रस्ता असेल, संत तुकाराम महाराज सभामंडप असेल, श्री मारुती मंदिर सभामंडप असेल, अंतर्गत रस्ते असतील, स्मशानभूमी असेल, स्मशानभूमी रस्ता असेल, अंगणवाडी असेल, शाळा असेल, इकडं वस्तीवर जाणारे रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, जे जे काही आपण या ठिकाणी मागणी केली किंवा पाणी पुरवठा योजना असेल, जे जे काय आपण या ठिकाणी मागणी केली त्या त्या सर्व योजना या ठिकाणी आपण पूर्ण केलेल्या आहेत. या ठिकाणी सासवडला दोंबलकवडीचं पाणी जात होतं, तालुक्यामध्ये सगळ्या गावांना दोंबलकवडीचं पाणी गेलं, परंतु गावात शेजारनं पाणी चाललं होतं आणि ते पाणी टाकोबाईची वाडीची लोकांची मागणी होती की ते सुद्धा पाणी या ठिकाणी आलं पाहिजे. आम्हीच त्या पाण्यापासून या ठिकाणी वंचित, आम्हीच या ठिकाणी वंचित आहे. मग करायचं काय? अनेक मिटिंगा झाल्या, दोंबलकवडीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, डेप्युटी इंजिनियर असेल, या सगळ्यांच्या बरोबर अनेक बैठका झाल्या, परंतु जो 33 नंबर फाटा होता त्या फाट्याचं काम काही कारणास्तव आदर्गीमधून पुढे येत नव्हतं आणि आम्हाला वाटत होतं की फाट्याची लांबी ओपन फाटा असणार तिथपर्यंत त्याच लांबीनं होईल पुढं होईल, परंतु बागायतातनं तो फाटा येत होता, त्यामुळे त्या लोकांनी विरोध केला. नंतर अनेक लोकांशी चर्चा केल्या आणि जुनं ज्ञान कसं महत्त्वाचं आहे ते बघा, कारण अनेक जणं म्हणली, बापू म्हणले जर <clears throat> पूर्वी ज्यावेळेस वड्याला पूर यायचं त्यावेळेस कापशी टाकोबाच्या वड्याला जी पानंद आहे, जी वगळ आहे, त्या वड्याने पाणी अनेकदा या ठिकाणी आलेलं आहे. आपण जर तो प्रयत्न केला तर बघा. आणि त्या ठिकाणी तवटे साहेब होते डेप्युटी इंजिनियर लघु पाटबंधाऱ्याला, त्यांना एक दिवस इथं घेऊन आलो आणि म्हणलं अशा अशा पद्धतीनं जर ही बसू शकते का साईट, ही पाणी येऊ शकते का? त्यांनी 1-2 दिवसानंतर त्यांचा सगळ्या सरंजाम आला, त्यांनी ती चेक केलं तर म्हणले योजना सक्सेस होईल, काहीसुद्धा अडचण त्या ठिकाणी होणार नाही. आणि सातारा जिल्ह्यातली पहिली योजना श्रीमंत रामराजे साहेब, आमदार दीपकरावजी चव्हाण आणि बाबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्गी लागली आणि अतिशय कमी खर्चामध्ये जवळपास 19 लाख रुपये त्याला मंजूर झाले. परंतु त्या 19 लाखामध्ये बाबा जवळपास 700-800 एकर क्षेत्र या ठिकाणी ओलिताखाली आलं. आपण परत नंतर टप्पा 2 केला, त्यामुळं टाकोबाईच्या वाडीचं आता जर बघितलं तर संपूर्ण क्षेत्र धोंबलकोडीच्या पाण्याच्या ओलिताखाली आलं. या ठिकाणी मी सांगू इच्छितो सर्वांनाच, टाकोबाईची वाडी असतील किंवा परिसरातील सर्वांनाच, या तालुक्यामध्ये गेल्या 25-30 वर्षामध्ये झालेला बदल आपण बघतोय. गावाला जायला कुठं रस्ते नव्हते, सभामंडप नव्हते, गटरी नव्हती, पिण्याचं पाणी नव्हतं. परंतु गेल्या 25 वर्षामध्ये रामराजे साहेबांच्या प्रयत्नानं ही सगळी कामं या ठिकाणी झालेलं आपण बघतोय. गावं तर आपली सुंदर झालीच, नटली, परंतु या तालुक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय होता ती पिण्याच्या पाण्याचा आणि शेती पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा होता. आणि श्रीमंत रामराजे यांनी 1995ची जी तत्कालीन परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीचा फायदा घेऊन युती सरकारला अपक्षांच्या पाठिंब्याशिवाय सरकार होणार नव्हतं आणि त्याचा फायदा घेऊन अपक्षांची मोड बांधून त्या ठिकाणी युती सरकारला पाठिंबा दिला आणि त्या बदल्यात ही धोंबलकवडे असेल, नीरा देवघर असतील, किंबहुना पश्चिम महाराष्ट्रातील सर्व धरणं असतील. कारण मला आठवतोय त्यावेळेस आम्ही चिमणराव कदमांच्या बरोबर काम करत होतो, परंतु <clears throat> या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी फलटणला सांस्कृतिक भवनाच्या उद्घाटनाला आलते आणि त्या ठिकाणी रामराजे साहेबांची सतत मागणी होती की कृष्णा खोऱ्याची स्थापना करा. जर कृष्णा खोऱ्याची स्थापना पश्चिम महाराष्ट्रातील प्रकल्प मार्गी लावायचे असतील तर कृष्णा खोऱ्याची स्थापना ही होणं गरजेचं होतं. आणि त्या ठिकाणी मी भाषण ऐकलं, आम्ही मधुजी क्लबच्या बाहेर उभं होतो, परंतु श्रीमंत रामराजेंच्या मागणीनुसार मी या ठिकाणी कृष्णा खोऱ्याची घोषणा करतो, ही मनोहर जोशींचं वाक्य होतं. आणि त्यानंतर खरं <clears throat> राज्य त्यानंतर मग खऱ्या अर्थानं ह्या कामांना कृष्णा खोऱ्याची स्थापना झाल्यानंतर धोम बलकवडी असेल किंवा नीरा देवघर असेल, ह्या कामांना वेग आला. नव्हे तर रामराजांच्या कल्पक नेतृत्वामुळे या पश्चिम महाराष्ट्रातील जे काय प्रकल्प असतील, उरमोडे असेल, जिहे कठापूर असेल, ताराई असेल, अनेक प्रकल्प या ठिकाणी रामराजेंच्या माध्यमातून मार्गी लागले. ते पाणी प्रत्यक्ष या ठिकाणी आपले सासवड असेल, टाकोबाईची वाडी असेल, या सर्वांना धोम बलकवडीचं पाणी येतं आहे. मित्रो, आपण शेवटी <clears throat> रक्तामांसाची माणसं आहोत. आपली परिस्थिती सासवडला पहिला टँकर या ठिकाणी चालू व्हायचा, ती सासवडला चालू व्हायचा. रामराजेंच्या माध्यमातून धोम बलकवडीचं पाणी आलं. आपला टँकर तर बऱ्यापैकी बंदच झाला, परंतु जी <clears throat> बदल या ठिकाणी दिसतोय, विशेषतः टाकोबाईची वाडी असेल आणि पट्टीच्या मायातील सुद्धा ग्रामस्थांना मी नागरिकांना सांगू इच्छितो, रामराजांनी पाणी आणलं आणि आज त्या माध्यमातून जे आपली शिवारं दिसतात आणि हजारो एकर ऊस या सासवड टाकोबाईच्या वाडीमध्ये लागलेला आहे, त्याची कुठेतरी जाणीव ठेवले पाहिजे ना. आपण शेवटी माणूस आहे ना, आपली संस्कृती ही केलेली कामं असतात, केलेले उपकार असतील, ह्याची जाणीव ठेवणारे आपण माणसं आहात. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला बदल बघतोय. आपल्याला या ठिकाणी पाणी आलं. आपण भलेही राजकारणात आपला <clears throat> हेवेदावे असतील, परंतु ज्यांनी विकासाची कामं केली, ज्यांनी आपल्या भागासाठी पाणी आणलं, आपल्यात झालेला बदल आपण बघतोय, त्यांना विसरून मित्र हो चालणार नाही. झालं गेलं <clears throat> मागच्या विधानसभेला जी चुकीचं घडलं या तालुक्यामध्ये, पण परत एकदा अनेकांना या ठिकाणी आता पश्चाताप झालेला आहे की झालेल्या गोष्टी बऱ्या झालेल्या नाहीत. कारण पूर्ण वेळ राजकारण समाज करण्यासाठी वेळ देणारी ही राजेमंडळी आहे, त्यामुळं अनेकांच्या ती लक्षात आली. धोम बलकवडीच्या पाण्याबरोबरच या ठिकाणी <clears throat> कमिन्ससारख्या मेगा प्रोजेक्ट या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये आणला. आज जर बघितलं तर कमिन्सच्या माध्यमातून हजारो तरुणांच्या हाताला रोजगार मिळालेला असतील. अनेक जण तिथं परमनंट म्हणून काम करतायत, अनेक जण <clears throat> तिथं ठेकेदाराच्या मार्फत त्या ठिकाणी काम करतायत, परंतु अनेक जणांच्या हाताला रोजगार मिळाला. आपण अनेक जिल्ह्यामध्ये बघितलं, बाकीच्या तालुक्यामध्ये अनेक तरुणांना शिकूनसुद्धा नोकऱ्या मिळत नाही, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतंय, परंतु कमिन्सच्या माध्यमातून हजारो लोकांच्या हाताला काम देण्याचं काम श्रीमंत रामराजेंनी या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी श्रीराम कारखाना अडचणीत तालुक्यामध्ये आलता, साखरवाडी कारखानासुद्धा 2 वर्षे बंद होता, श्रीराम कारखानासुद्धा बंद होता. हे दोन्ही साखर कारखाने अडचणीतनं बाहेर काढायचं काम रामराजे साहेबांनी, बाबांनी, आमदारांनी केलेलं आहे. हे विसरून आपल्याला चालणार नाही. आपले दिवस बदलले, आपल्याला जिथं प्यायला पाणी नव्हतं तिथं आपली शिवारं फुलली. या ठिकाणी अनेक ऊस लागले, अनेक डाळिंबाच्या बागा या ठिकाणी लागल्या. ही झालेला बदल ह्यांच्या माध्यमातून झालेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा विसर पडता कामाचं नाही. या ठिकाणी टाकोबाईच्या वाडीचे सरपंच माधव अण्णा सगळेच बोलले. या ठिकाणी टाकोबाईच्या वाडीमध्ये जे जे काही विकासाची कामं झाली ती फक्त राजेगटाच्या माध्यमातून झालं. या ठिकाणी आपण सर्वच जण जो पहिला गट होता अनेकांनी <clears throat> या ठिकाणी वल्गना केल्या, परंतु बाबा आमदार साहेब आपल्याला सांगू इच्छितो, हा हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये 2 वेळा आपण या ठिकाणी मला संधी दिली. गेले 3-3.5 वर्ष या ठिकाणी प्रशासक आहे, परंतु हा गट राजांच्या पाठीशी कसा उभा करता येईल, रामराजांच्या पाठीशी कसा उभा करता येईल आणि माणूस ना माणूस या ठिकाणी आपण टिपला, वाडी वस्ती या ठिकाणी रस्त्याचं जाळं या ठिकाणी <coughs> गटामध्ये निर्माण केलं. त्यामुळं आपण जर बघितलं आणि विशेष लक्ष रामराजे साहेब असतील, बाबा असतील, आमदारांनी ह्या जिल्हा परिषद गटावर <coughs> लक्ष दिलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी अनेक विकासाची कामं मार्गी लागली. जिल्हा परिषदला लोकांनीही फार मोठी ताकद संधी दिली. या संधीचं सोनं करायचं ठरवलं आणि हा मतदारसंघ आपण घर ना घर मानलं. असं <clears throat> Hingangaon गटातली जी काही 24 गावं आहेत त्या प्रत्येक गावात अनेक वेळा शेकडो वेळा त्या ठिकाणी केलं आणि <clears throat> जी विकासाची गंगा आहे ती पोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि भविष्यातसुद्धा बाबा या ठिकाणी सांगू इच्छितो की मागच्या 10-12 दिवसापूर्वी सासवड असेल, टाकोबाईची वाडी असेल, मला सगळ्यांना सांगायचे अनेक तरुण मुलं या ठिकाणी आहे. आपण सगळी आपण अँड्रॉइड मोबाईल वापरता. सासवडमध्ये टाकोबाईची वाडी असेल आणि ही आळजाबरोबरमधनं कल्पना आली की म्हणले 50% अनुदानावर पिठाचे चक्की आणि 50% अनुदानावर शिलाई मशीन वाटप आहे. मित्रांनो, मी सांगू इच्छितो, त्यांनी ज्या कंपनीची पिठाची चक्की दिली त्याचं तुम्ही गुगलवर सर्च करा, त्याची किंमत काय आहे, ज्या किमतीला त्यांनी दिली. म्हणजे आजही आपण 21व्या शतकामध्ये आहे, आपण सगळे जाणता. परमार कंपनीची काहीतरी पिठाची चक्की दिली, त्या गुगलवर दिसलं 7,400 रुपयाला पिठाची चक्की दिली. त्याच्यापेक्षा होलसेलमध्ये मी पण त्या कंपनीशी बोललो, 7,000 रुपयात ती पिठाची चक्की द्यायला तयार आहे. तुम्ही खोटं नाटक कशासाठी सांगता? आता समाज लोकही तरुण मुलं हुशार झालेली आहेत. ही सासवडच्या आणि टाकोबाईच्या वाडीच्या कोणाची कल्पना नाही, ही आळजापूरमधनं आलेली कल्पना आहे. इथं एका बाजूला सांगायची 50% सबसिडी आहे, अनुदान आहे, परंतु त्या पिठाच्या चक्कीच्या शिलाई मशीनची किंमतच 7,000 रुपये आहे. त्यामुळं अशा अशा जी चुकीच्या पद्धतीनं तुम्ही हे करता आणि खरंच तुम्हाला 50% अनुदानात द्यायचं असेल तर ती 3-3.5 हजार रुपयाला तुम्ही द्या, म्हणजे लोकांना त्याचा आनंद वाटेल. कारण अनेक मुलांनी ती लगेच परमार कंपनीची चेक केलं, मी पण गुगलवर चेक केलं, नंबर घेतले. म्हणजे एवढी दिशाभूल करायचं, ह्या चुकीच्या पद्धतीनं करायचं, ही काही योग्य नाही. बाबा, हा तालुका आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या <clears throat> निवडणुका होऊ घातलेला आहे. मतदारसंघाची पुनर्रचना झाली. हिंगणगाव गट अगदी वडजलपासून ते सालप्यापर्यंत होता, परंतु या आपली पूर्वेकडची अनेक गावं वाठार निंबाळकर गटामध्ये गेली. परंतु हा <clears throat> जरी स्वतः कारखान्याचे चेअरमन होते तरीसुद्धा हा जिल्हा परिषद गट गेल्या 13-14 वर्षामध्ये आपल्या पाठीमागून हलला नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा हा जिल्हा परिषद गट कुठल्याही पद्धतीनं आपल्या पाठीशी या ठिकाणी खंबीरपणे <clears throat> उभा राहील याची मला खात्री आहे. आरक्षण सप्टेंबरमध्ये पडतील. आरक्षणानंतर मग उमेदवार इच्छुक कुठले आरक्षण SC, ST, OBC, पण जे आरक्षण पडेल आणि ही निवडणूक आपण सत्तेत नसतानाची निवडणूक आहे, त्यामुळं <clears throat> इच्छुक जरी जादा असली तरी पण आपण जो निर्णय होईल तो एकसंघपणे सर्वांना बरोबर घेऊन जाऊन हा निर्णय होईल आणि भविष्यामधील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे दोन्ही सदस्य ह्या गटाचे हे राजेगटाच्या विचाराचे असतील याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि <clears throat> नुसते मागची निवडणूक <clears throat> आपण जर बघितली तर मी 1247 मतांनी निवडून आलो, माझी पत्नी 1889 मतांनी निवडून आलो. पण यावेळेस बाबा तुम्हाला खात्री देतो, आरक्षण कुठलं असो, ओपन असो, OBC असो, उमेदवार कुणी असो, परंतु हा जिल्हा परिषद गट ह्यावेळेस लोकांचा एका वर्षामध्येच भ्रमनिरास झालेला आहे. मी तुम्हाला आज या मंदिरामध्ये खात्री देतो की तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त विक्रमी मताने हा जिल्हा परिषद गट राजांच्या विचाराचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असतील याची मी खात्री देतो. मी आत्ता जे <clears throat> गुडघ्याला बाशिंग लावून जी काही इच्छुक ह्या जिल्हा परिषद गटामध्ये फिरतायत त्यांनाही मी सांगू इच्छितो किंवा सर्व जनतेलाही मी याची कल्पना देऊ इच्छितो की 2017ची जिल्हा परिषद निवडणूक तुम्हाला सर्वांनाच आठवत असेल. अनेक जण ह्या हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुक होते, मीही होतो, आजापूरचे होते, अनेक जण इच्छुक होते. आता <clears throat> लोकांचा रेटा, नेत्यांचा विश्वास माझ्यावर होता, त्यांनी मला परत संधी दिली.
परंतु त्यांनी तालुका अध्यक्ष असतानासुद्धा ज्या पद्धतीने ह्या गटामध्ये गोंधळ घातला आणि जेणेकरून कसल्याही <clears throat> पद्धतीने मी असेल किंवा प्रतिभा धुमाळ असतील ह्या सीट निवडूनच आले नाही पाहिजेत ह्यासाठी जे प्रयत्न केले आणि विरोधकाशी संधान साधून त्या ठिकाणी धनंजय साळुंके असतील, या ठिकाणी विलासांना झंझने असतील, कैलासवासी विलासांना झंझने असतील, यांना प्रोत्साहन देऊन आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुम्ही उभं राहा, आम्ही तुमच्या पाठीशी, आम्ही तुम्हाला निवडून आणू ह्याची सुपारी घेतली. परंतु हा संपूर्ण गटामध्ये प्रचार कर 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 केला त्यांचा आणि शेवटच्या आदल्या दिवशी रामराजे साहेबांचं इंजेक्शन जी बसलं ते ऐनवेळेस ज्यांच्या विश्वासावर हे उमेदवार उभे झाले विलास अण्णा किंवा धनंजय साळुंके पाटील, की आदल्या दिवशी व्यवसायाचा विषय आला की लगेच त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की नाही, मला रामराजेंचा फोन आला होता, मला घड्याळाचंच काम करावं लागतं, तुमचं तुम्ही बघा. अशा विश्वासार्हतेचा माणूस आपल्याला चालेल का? आणि सगळेच जण जाणून आहेत, पाटील असतील या ठिकाणी अण्णांचा सुद्धा विलास अण्णांचा गट आहे, ती सुद्धा माणसं, त्यांचे सुद्धा कुटुंब, सगळीच जण जाणून आहेत की ऐनवेळेस एकतर पाठिंबा द्यायचा नाही आणि दिला तर शेवटपर्यंत ठेवला पाहिजे, परंतु पुढं उभं करायचं आणि मागं निघून जायचं. आणि आम्हाला सुद्धा प्रचंड मागच्या निवडणुकीमध्ये प्रचंड त्रास दिला, त्यामुळं 10-20 लाख रुपये खर्च जास्त झाला. त्यामुळे ह्याही गोष्टी दोन्ही निवडणुकीचा अनुभव बघता त्याही आपल्या पाठीशी आहेत. आणि अशा माणसाला <clears throat> ज्याची विश्वासार्हता नाही, आणि आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे उमेदवार कोण आम्ही सगळेजण बसून ठरवू, पण ओपनच पडलं पाहिजे ह्याची सगळ्यांची आमची या ठिकाणी गुरुदत्त चरणी प्रार्थना आहे. कारण ह्या वेळेस मात्र तुम्हाला बाबा सांगतो, उमेदवार कुणी असू द्या, ओपन असू द्या, आणि माझे आग्रह आहे एकदा दाखवून देऊ, तालुक्यात रेकॉर्ड ब्रेक मतानं तुमच्या पाठीशी हा मतदारसंघ आणि पक्ष कुठला असू द्या, तुम्ही राष्ट्रवादी थांबा, भाजपमध्ये जा, तालुका आघाडी करा, परंतु हा मतदारसंघ तुमच्या पाठीशी, विशेषतः टाकोबाईच्या वाडी सासवड, कारण गेल्या आम्ही पण शांत होतो, <clears throat> ज्यावेळेस आरक्षण पडतील त्यानंतर पुढं निवडणुकीची तयारी नंतर करता येईल, परंतु जी काय <clears throat> या गटामध्ये गोंधळ घालायचे चाललंय किंवा जे काय प्रकार चाललेत त्यामुळं आता आपल्याला सुद्धा सगळ्यांना कंबर कसणं सगळ्याच कार्यकर्त्यांना गरजेचं आहे. आणि ताकदीनं आपापली गावं तुम्ही आपापले मतदार आजपासूनच मार्गीला, उलट मी त्यांचा आभार व्यक्त करेल की त्यांनीही सावध केलं, कारण आम्ही सुद्धा गृहीत धरून होतो हे आहेत आपल्याबरोबर, ते आहेत आपल्याबरोबर, त्यामुळं आम्हीही सावध झालो. माणूस ना माणूस या टाकोबाच्या वाडीचा असेल, सासवडचा असेल, आम्ही गेल्या 10-15 दिवसामध्ये प्रत्येकाच्या घरापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि भविष्यातसुद्धा आपल्या मागं ताकदीनं उभं राहू. आणि मी जी मंडळी मुंबई <clears throat> Pune मित्रमंडळी आपल्याला मी खात्री देतो अण्णा आणि सगळेच जणाला की कुठल्याही प्रकारचं तुम्ही काही मनात कुठलीही किंतु परंतु आणू नका. निश्चितपणे जी पहिलं आपलं ऋणानुबंध होते, जी संबंध होते, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कमी पडणार नाही. या ठिकाणी टाकोबाईच्या वाडीला संजय झंझने असतील, शहाजीभाऊ झंझने असतील, अशोकराव शेलार असतील, सगळी ज्येष्ठ मंडळी, आनंदराव बापू आहेत. आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे एक चांगलं काम या ठिकाणी उभं करू, एवढंच तुम्हाला आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.